नमस्कार मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. मी पण मजेत आहे मित्रांनो. आज इतका आनंद झाला मित्रांनो, आमच्या गावामध्ये लाईट आलेली आहे. तर मित्रांनो, आज आज आम्ही जाणार आहे मित्रांनो ज्योत घेण्यासाठी सप्तशृंगीगड नाशिक. नाशिक ते पत्रा तांडा. पत्रा तांडा म्हणजे आमचं गाव आहे मित्रांनो, एक छोटंसं गाव आहे, अतिशय सुंदर असं गाव आहे आमचं मित्रांनो. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक पण करा. तर मित्रांनो, काही अडचणीमुळे मी काय ज्योत घेण्यासाठी काय जाऊ शकलो नाही मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ अतिशय सुंदर होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर हॅलो मित्रांनो, आलोय आता बारा ते पंधरा घंटे गाडीत प्रवास करून आलोय आता सप्तशृंगी डोंगरावर. तर आता नजारा बघू शकता, तुम्हाला बॅक कॅमेरा फिरून पण तुम्हाला बघू शकता कसं नैसर्गिक वातावरण आहे. तर आपले जे मित्र आहेत ते machhandar rathod ते काय आले नाही घरगुती प्रॉब्लेममुळे. तर तुम्हाला डोंगर आता दाखवतो मी, बघू शकता मित्रांनो, डोंगर असं एवढं मोठं आहे की झाडी झुडीली पण दिसेना, एकदम जबरदस्त नजारा आहे बघितलं तर. आता इकडे पुढं पण बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करीत राहा, कारण की ब्लॉग थोडा जास्त मोठा होणार आहे. की नवरात्रीमध्ये ते जो नियोजन केलेलं आहे ते पूर्णपणे पद्धत आणि कसं काय करतो ते दाखवण्यात आणि त्याच्यात थोडा व्हिडिओ मोठा होणार आहे. तर आता बघू शकता नजारा, आता हे बघू शकता मित्रांनो. तर आता ते दिसतंय का, ते एकच नंबर वाटतंय आता. तर मित्रांनो बघू शकता आता नजारा, हे बघू शकता, हे होल नंतर मार्किंग करून देतो मी. तर आता जवळजवळ आलोय आम्ही. तर बघा एकदम डेंजर जबरदस्त नैसर्गिक नजारा आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Mister Indian sorry Machhandar Rathod official blog, ते तर काय आज ब्लॉगमध्ये येऊ शकत नाही, ते येणार होते ज्योतसाठी. तर मित्रांनो बघू शकता समोरच्या डोंगरावरून रस्ता आहे, तर बरंच लांबून फिरून जावं लागणार आहे.
मित्रांनो, हे आले ए सी, जे आपण डोंगरावर जातो वेळेस देवीवर इंटर होतो ती ए सी आहे.
अंकुश तर टॅक्सी, ओ टॅक्सी महाराज इकडे बघा तुम्ही टॅक्सी, तुम्ही टॅक्सी ओनर असल्यामुळे तुम्हाला काय वाटतं आणि कसं वाटतं तुम्ही सांगू शकता का?
अक्षा एवढे अक्षा टॅक्सी होणार नाही, ते टॅक्सी टॅक्सी प्लस होणार.
कपाळा तर किती कपाळाची टॅक्सी, मतलब किती काचाची टॅक्सी आहे? तर हे बघू शकता. आता टॅक्सी तर काय बोलू शकत नाही, डोंगरच बघा तुम्ही शांत राहा.
हे बघू शकता आपण नैसर्गिक नजारा नजारा सप्तशृंगी घाट चढता वेळेस डोंगराचा. आणि नेमकाच यंदा काय आहे, पावसाळ्याचं वातावरण आहे. हे बघा शकता झाडी झुडपी, एक म्हणलं तर एक खूप सुंदर नजारा आहे. हा समोरचा डोंगर बघू शकता पूर्ण ढगामध्ये
कसं नजाराच बघू शकता हे नजारा कसा आहे, एकदम जबरदस्त. तर एवढा वर येऊन पण डोंगर अजून ढगामध्ये आहे, पूर्णपणे सापडाना.
सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि आता ह्या डोंगरावर जायचं आहे आपल्याला. या डोंगरावर देवीचं मंदिर आहे. ते एंडिंगला बघा आलं. आता हे आहे सप्तशृंगी मातेचं मंदिर. तर आता ते रोपवर जात आहे आणि खाली पण येत आहे. हा डोंगरचा शेवटपर्यंत आम्हाला काय एंडिंग सापडलाच नाही. तर असा नैसर्गिक नजारा आहे जबरदस्त. आता काय करू आपण, एक पार्किंगला जागा बघून तिथून पुढे जाऊन नाही का आंघोळ बिंघोळ करून मस्तपैकी दर्शनाला जाऊन आणि काय सामान लागते ते घेऊन ज्योत पेटून आणू आता. तर बघू शकता आता ही आमची आहे ज्योतला आलेली गँग. जवळजवळ आम्ही बारा ते पंधरा जण आहेत. तर हे बघा आता आतलं सप्तशृंगीमध्ये एंटर झालो. हे आंघोळ करायचं स्विमिंग पूल आहे आणि इथं अर्धानारी नटेश्वर देवीचं न मंदिर आहे. बघा किती.
आता फायनली दोनशे अडीचशे पायऱ्या चढून वर आलोय. तर बघू शकता हे आपली गँग. आता हे अजून इथून पुढे वर जायचं पायऱ्या चढून. तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
बघू शकता खालचा नजारा एकच नंबर वाटू राहिले ते समोर. तर मित्रांनो, मध्ये व्हिडिओ काढायवर बंदी आहे, तरी लांबून लोक व्हिडिओ काढतात. आता हे नाही का देवीचं दर्शन दाखवतो तुम्हाला, मध्ये बोलण्याची मनाई आहे, त्याच्यामुळे नाही का नंतर मी व्हॉइस ओव्हर करू राहिलो, गुपचूप व्हिडिओ बनवून. हे लांबून झूम करून लोक व्हिडिओ काढतात. हे बघू शकता आता किती छान असं दर्शन झालं आहे आम्हाला. आता इथून पुढे गेलो, आम्हाला डायरेक्ट ज्योतपाळ पेटायला नाही का डायरेक्ट एंट्री दिली, डायरेक्ट आम्ही ज्योत पेटून खाली आलो. मित्रांनो बघू शकता किती छान आणि किती सुंदर वाटतंय आता देवीचं दर्शन किती फास्ट झालं आहे आम्हाला. किती छान मूर्ती. आता आम्ही ज्योत पेटू राहिलो. आता ज्योत पेटून नाही का आता लगेच पायऱ्या खाली उतरणार आहे. काही जण रोपणीवर येत आहेत आणि आम्ही नाही का ज्योत पेटून आता खाली चाललो आहे. आता आता हे बघू शकता आता उतरतो खाली पायरी. पायरी उतरल्यानंतर आता आम्ही ज्योत घेऊन आलो. माझा नंबर जवळजवळ चौथा पाचवा होता. शेवट शेवट मला ब्लॉग बनवायला नाही का चान्स भेटला. जवळजवळ गावा तर ते कॉन्क्रीट रस्ता आहे. आणि हे बघा आता परत नाही का खालच्या एका डोंगराचा नजारा बघू शकता तुम्ही, किती छान आणि निसर्गरम्य वातावरण आहे.
हा रे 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 दोन भरला भाका बरं. तर आता नाही का ज्योत लावून बिवून आम्ही नाही का आता डोंगरच्या खाली उतरलो. डोंगर म्हणजे अर्ध्या डोंगरात आलोय. तर बघू शकता आता हे नजारा बघू शकता. हे बघा आमचे पार्टनर समजे आमची गँग बघू शकता इथं पण उभी आहे आणि आमची पिकअप गाडी उभी आहे. तर बॅक कॅमेऱ्याने बाकीचं लोकेशन दाखवतो. तर बघू शकता डोंगर, हे नजारा.
हे बघा आमचं.
आणि बारा माकाचा बारा बापाचा इथं सुमित आहे.
तर तर आता तुम्हाला नाही का एक चांगला धबधबा दाखवतो मी. बघू शकता झरणा धबधबा किती सुंदर आहे. आता झूम केलं तर एवढं स्पष्ट दिसू दिसत नाही.
नसतात की चोळू करायची.
तर आता तुम्हाला नाही का खालचा नजारा दाखवतो मी आता. बघू शकता आता.
छोटू थोडा म्यूट कर, नंतर आपण.
आणि हा आमचा पिका.
तर खूप छान नजारा आहे. हे नजारा बघून डोंगर उतरता उतरता नाही का आम्हाला जवळजवळ रात्र झाली होती. आता आम्ही संध्याकाळचं जेवण ब बनवतोय. वाटाणे बटाट्याची भाजी बनवतोय आता. आणि त्याच्यासोबत शिरा आणि मसाला भात आणि पांढरा भात पण केला आहे. तर आता नाही का आमचं हे बघू शकता. तर जवळजवळ लई टाईम झाला होता, संध्याकाळची वेळ झाली होती, जवळजवळ दहा वाजले होते. तर रस्त्याने एक साईबाबाचं मंदिर होतं, तिथं आसरा घेतला. आता आमचा झाला स्वयंपाक. सगळेजण नाही का आता पद्धतशीर जेवण करणार आहे.
मस्त यादगार रकाडा नाही मस्त पैकी.
आणि आता इथून पुढं अजून पंचवीस तीस किलोमीटर चालायचं आहे. तर तिथून पुढं पंचवीस तीस किलोमीटर चाललो आणि रात्रभर नाही का झोप काढली. त्याच्यानंतर परत पन्नास एक किलोमीटर चालून नाही का आम्ही का स्टॉप घेऊन आंघोळ करतोय आता नदीने. तर ह्या ब्लॉग आतापर्यंत तुम्हाला चांगला वाटला असेल तर आता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब.
सप्तशृंगी गड नाशिक ते पत्रा तांडा हा चारशे किलोमीटरचा अंतर आहे मित्रांनो. पायी ज्योत सोहळा आमच्या आमच्या मित्रांनी दोन दिवसामध्ये ज्योत घेऊन आलेले मित्रांनो. तर उद्यापासून आज रोज व्हिडिओ येतील मित्रांनो, कारण की आता लाईट आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.